नमस्कार, LokshaktiTV one या युट्यूब चॅनलमध्ये सर्व भटक्या विमुक्त समाजातील आणि भारतीय नागरिकांचे हार्दिक असं स्वागत. आज आमंत्रित केलेले वक्ते आहे doctor Narayan Bhosale sir. Narayan Bhosale sir यांचा परिचय करून द्यायचं ठरलं तर ते मुंबई विद्यापीठातील सहयोगी प्राध्यापक, इतिहास विभागाचे सहयोगी प्राध्यापक आहे. तसेच त्यांनी भटक्या विमुक्त विमुक्त समाजावर भरपूर असं संशोधन पण केलेलं आहे आणि वाड्या वस्त्यांवर, तांडा तांड्यांवर जाऊन त्यांनी विशेषतः काम पण केलेलं आहे. आणि भटक्या विमुक्तातील स्त्री ही कशी आहे आजच्या एकविसाव्या शतकात आणि भटक्या विमुक्तातील स्त्रियांचे कोणकोणते प्रश्न आहे त्या संदर्भात आज डॉक्टर नारायण भोसले मांडणी करणार आहे. तर नमस्कार सर.
नमस्कार
सर, भटक्या विमुक्तातील स्त्रियांचा स्त्रियांचे आजचे प्रश्न कोणकोणते आहे?
त्या अनुषंगाने भटक्या विमुक्तामध्ये एकूणच साक्षरतेचं प्रमाण ही दोन टक्क्यापेक्षा कमी आहे. हे साक्षरते प्रमाण प्रमाण ही स्त्री पुरुष मिळून आहे.
हो
तर याच्यामध्ये भटक्या विमुक्त असलेल्या स्त्रिया ह्या शिकताना दिसत नाहीत, त्यामुळे निरक्षरतेचे प्रश्न जे आहेत, भटक्या विमुक्त स्त्रियांच्या निरक्षरतेचे प्रश्न जे आहेत ते फार ऐरणीवर आलेले आहेत.
हो हो हम्म,
शिवाय किती स्त्रियांच्या मध्ये बँक अकाउंट उघडले गेलेलं आहे, म्हणजे त्यांच्या बँकेच्या अकाउंटला पैसे आहेत का, बँकेत खातं उघडले गेलेलं आहे का, इथून प्रश्न तयार होतात त्यांचे. त्यांच्याकडे आर्थिकता काय आहे, म्हणजे निवळ निव्वळच भटक्या विमुक्तामध्ये एकूणच दोन टक्के सुद्धा लोकांकडे राहायला घर नाही, मग ते भटक्या विमुक्त स्त्रियांच्याकडे कसं असेल, भटक्या विमुक्त स्त्रियांच्या ते नावावर कसं असेल, म्हणजे पितृसत्ताक धारणेनं, म्हणजे पुरुषप्रधान धारणेनं बांधला गेलेला आहे.
हम्म, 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 बरोबर.
आता फार पूर्वीच्या काळामध्ये ते मॅट्रियार्की म्हणजे स्त्रीसत्ता समाज होता, स्त्रियाला काही स्थान होतं, पण आताच्या या समाजामध्ये स्त्रियांना तसं काही स्थान राहिलेलं नाही.
हो. हम्म, हो
जात पंचायतीमध्ये अनेक प्रकारचे प्रश्न त्यांच्या पुढे आवासून बसलेले आहेत. म्हणजे निरक्षरता आहे, त्यांची आर्थिकता विकलांग आहे, रोजगार त्यांच्याकडे नाही, त्यांच्याकडे मेन स्ट्रीम लोकांशी बोलण्यासाठीच जी भाषा आहे ती वेगळी आहे.
हो. हो. हो.
या स्त्रियांचा अभ्यास झाला नाही की यांचे काय प्रश्न आहेत नेमके.
हम्म,
त्याच्यामुळं भटक्या स्त्रियांचे नेमके प्रश्न कोणते असं जेव्हा आपण म्हणू तेव्हा ज्यांनी अभ्यास केलेले आहेत त्याच्यामध्ये हे सांगितले गेलं आहे की या स्त्रिया निरक्षर आहेत,
हम्म, हा. हो.
या स्त्रियांकडे इकॉनॉमी नाहीये, या स्त्रियांकडे जे छुटपुट छुटपुट व्यवसाय आहेत ते व्यवसाय करण्याचं सातत्य नाहीये.
हो हो
म्हणजे कागज काच पत्रा वेचणाऱ्या, भंगार वेचणाऱ्या या स्त्रिया आहेत, त्यांच्याकडे काय सुरक्षित आहे?
हो. हो.
त्यांना पकडलं गेलं, त्यांच्याकडे कुठल्या प्रकारचं आयडेंटिटी कार्ड आहे, कधी कधी चोर म्हणून त्यांच्यावर पकडलं जातं, संशय येतो.
हम्म,
म्हणजे ज्यांनी भिक्षेचा व्यवसाय सोडलेला आहे अशा स्त्रिया कागज काच पत्रा भंगार गोळा करण्याकडे वळालेल्या आहेत.
पण ते भंगार गोळा करताना त्यांच्यावर काही प्रकारचे आक्षेप घेतात, कधी कधी चोरीचे आळ आणतात, तेव्हा त्यांच्याकडे कुठल्या प्रकारचं I card नसतं.
हो. हो.
अशा किती म्हणून प्रश्नाची चर्चा केली गेली पाहिजे. अनेक प्रकारच्या समुदायामध्ये पुरुष हे व्यसनी असतात.
हो.
त्या व्यसनी पुरुषाच्या सोबत संसार करणे हा त्यांच्या पुढचा प्रश्न आहे.
हो. सर, भटक्या विमुक्त स्त्रियांचा व्यवसाय कोणकोणता आहे आणि तो व्यवसाय आज डबघाईस आलेला आहे का? हो.
वेगवेगळ्या जातीचे वेगवेगळे व्यवसाय आहेत.
हो.
जसं नाथ बाबा, नाथपंथी, नाथ गोसावी, नाथ जोगी या समुदायातल्या स्त्रिया हे काय करतात, तर या समुदायातल्या स्त्रिया ह्या आपल्या साधारणतः नवऱ्याला मदत करतात भीक मागण्यामध्ये.
हम्म, हम्म,
म्हणजे त्यांचा भीक हा व्यवसाय झाला.
हम्म, हम्म,
वडार स्त्री ही तिचा नवरा जो आहे तो दगडफोडे आहे, त्या दगडफोड्यास नवऱ्याला मदत करते,
हो. हम्म,
छन्नीचे घाव आणते. नुकतीच एक व्हिडिओ व्हायरल झालेली आहे, गिसाडे समुदायाची स्त्री ऐरणीच्या त्या ह्याच्यावर लोखंडावर घाव घालते, आपल्या नवऱ्याला मदत करते, महाकाय अशा लोखंडाला ते आकार देत असते.
हम्म, हम्म, हम्म,
अशा आकार देणाऱ्या त्या घिसाडे समुदायाची स्त्रीचे प्रश्न वेगळे आहेत.
बरोबर.
तिची काय शारीरिक स्थिती कोणी बघितली जात नाही. बालविवाह हा भटक्या समाजामधला कळीचा मुद्दा राहिलेला आहे आतापर्यंतचा.
हम्म, हम्म,
पंधरा सोळा वर्ष ही कमाल वय आहे लग्नाचं.
हम्म,
सातव्या आठव्या नवव्या दहा वर्षीच त्या स्त्रीचं लग्न, मुलीचं लग्न होतं. त्याचे व्यवसाय जर म्हटले तर जातीनिहाय व्यवसाय आहेत. काशी कापडी स्त्री ही जुनी साड्या घेते आणि नवी भांडी त्यांना देत असते. ते आपल्या डोक्यावर इतकं प्रकारचं ओझं वाहत असते.
हम्म,
वडार स्त्री पाटा वरवंटा घेऊन आणि पाठीवर स्वतःच मूल घेऊन ती गल्लोगल्ली पाटा घ्या वरवंटा घ्या असं म्हणून ते आवाज देत असते.
हम्म, हम्म,
म्हणजे एकाच वेळीस तिच्याकडे त्या पाटा वरवंट्याचं पाच दहा किलोचं वजन, वीस पंचवीस किलोचं वजन आणि स्वतःच्या मुलाचं वजन असं घेऊन तिला या दोन हजार चोवीसच्या जागतिकीकरणाच्या आधुनिकीकरणाच्या युगामध्ये जावं लागतं.
हो. हो.
जी स्त्री आपण बघितलं की जे चाबूक पाठीला मारतात ते बुगू बुगू किंवा मर्याचे गाडीवाले ज्याला म्हणतो, तर त्या स्त्रीच्या डोक्यावरचा मर्याचा गाड्याचं वजन सुद्धा दहा किलोच्या वर असतं.
हो. हो.
तिच्या गळ्यामध्ये मोठं असं ढोल असतो, जे वाद्य असतं, त्याचं दोन पाच किलो वजन असू शकतं.
हम्म, हम्म, हम्म,
आणि शिवाय तिच्या काकीला किंवा पाठीला बांधलेलं लेकरू सुद्धा असतं. आणि तिच्या समोर तिचा नवरा स्वतःच्याच आसुडाने स्वतःच्याच पाठीवर फटके मारत असतो.
बरोबर. हम्म,
अशा अवस्थेत तिला भीक मागावी लागते.
हम्म,
म्हणजे भटक्या समाजामध्ये ज्या अडीचशे जाती जमाती आहेत त्या अडीचशे जाती जमातीच्या अडीचशे प्रकारच्या अडीचशे प्रकारचे त्यांचे व्यवसाय राहिलेले आहेत.
हो. सर, कोल्हाटी समाजाच्या स्त्रिया तमाशामध्ये काम करतात आणि तमाशाला पण आता तुम्हा तुम्हाला तर माहिती तमासगिरांचे कसे हाल होतात. तर एकंदरीत ह्या स्त्रिया ज्या आहे कला कलेचं कार्य करणार आहे, ह्या स्त्रियांची स्थिती कशी भटक्या मुक्त समाजातील?
अशा अनेक प्रकारच्या कहाण्या आपल्या समोर आहेत.
हम्म. हम्म.
कोलाट्याचं पोर नावाचं जे किशोर शांताबाई काळे यांचं आत्मकथन प्रसिद्ध आहे, त्यांनी या समुदायातल्या व्यक्तींचं, या समुदायातल्या स्त्रियांचं जीवन चितारलेलं आहे.
हम्म. हम्म.
ते वाचून काळजाला पिळवट पडेल इथपर्यंत ते दाहक असं झालेलं आहे.
हम्म.
कोल्हाटी समुदायातल्या स्त्रियांचं जीवन काय आहे, त्याला गावगाड्यामध्ये मनोरंजनाच्या साठी जे वापरून घेतलं जातं, अशा स्त्रियांचं जीवन काय आहे हे तुम्हाला ते पुस्तक वाचून किंवा असे अनेक प्रकारचे पुस्तक वाचून कळतील की या स्त्रियांचं जीवन काय आहे.
हम्म.
लक्ष्मण मान्यांच्या पुस्तकातनं सुद्धा कैकाडे समुदायातल्या स्त्रियांचं ज्या फोकांच्या पाटा पाट्या वळतात अशा स्त्रियांचं जीवन काय आहे, त्यांचं गाढवामाचं जिंदगी काय आहे, तुम्हाला अनेक गोष्टी कळेल.
हम्म. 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 हम्म.
नाथपंथी डवरी गोसावी समुदायातल्या स्त्रिया त्यांचा नवरा भिक्षा मागतो म्हणून त्याही भिक्षा मागतात. किती किलोमीटर त्या चालत असाव्यात रोज, किती घरं त्या रोज चालत असाव्यात, तेव्हा त्यांना शे दोनशे रुपये मिळत असावेत. असं भटक्या स्त्रियांच्या जगण्याचं वर्णन तुम्हाला करायला फार मोठ्या नजरेचा साहित्यिकच लागेल, मोठा अभ्यासकच लागेल.
असं डोंबारीची स्त्री असती, विशेषतः तारेवरचे कस कसरत, दोरीवर चालणे हे मोठ्या प्रमाणात आपणास दिसतं. म्हणजे शहरात पण असे प्रयोग केले जातात, खेडेगावात पण असे प्रयोग त्यांचे होतात, पण सध्या त्यांना पण मोठ्या प्रमाणात काय पाठिंबा राहिलेला नाही, म्हणजे म्हणावं तसं त्याच्यातून आर्थिक उत्पन्न होत नाही. तर डोंबारीच्या स्त्रियाबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
हा, आता डोंबाऱ्याचा खेळ सुद्धा एक मनोरंजनाचा खेळ म्हणून भारतीय खेळाच्या इतिहासामध्ये नोंदवली गेलेली आहे.
हम्म. हम्म.
एका छोट्याशा तारेवरून जवळजवळ सात ते आठ दहा फूट ती छोटीशी स्त्री चाललेली असते.
हम्म. हम्म.
त्यानंतर ती स्त्री कदाचित कधी कधी खूपदा एक फूट कडेतून सुद्धा ती स्वतः निघते.
हम्म.
पुन्हा त्याच एक फूट कडेतून तिचा नवराही बाहेर यायचा प्रयत्न करतो.
हम्म.
असं करता करता तो जो खेळ बनतो तिच्या जीवनाचा, जीवन मरणाचा, असं कधी कधी वाटतं की काळजाचा ठोका चुकेला आणि या एक फूट कडीमध्ये हे जे दोन जीव अडकलेले आहेत त्यांचा त्याच ठिकाणी अंत होईल की काय असं आपल्याला वाटतं.
हम्म. हम्म.
परंतु ते वेगवेगळ्या प्रकारच्या कसरती करून आपलं शरीर वाकवून त्यातून ते एक एक दीड घंट्यानंतर बाहेर पडतात आणि मग ते बघणारे प्रेक्षक सुटकेचा निश्वास सोडून खिशातला आठ आणे, चार आणे, रुपये, दोन रुपये, दहा रुपये आताच्या काळामध्ये ते टाकतात.
हम्म.
ते सर्व मिळून रक्कम आजच्या काळामध्ये सुद्धा शे पाचशे बनत नाही.
हम्म.
त्या एक फूट कडीतून ते नवरा बायको बाहेर पडतात. आधी ती स्त्री बाहेर पडत असते. म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे अभ्यासक सांगतात त्या डोंबारी समुदायाच्या स्त्रिया खेळ करून जगतात, त्या एक भोक्त असतात, एकाच वेळीस ते जेवतात संध्याकाळी.
हम्म.
कारण त्या जर सकाळी जेवल्या, जेवण नसतंच, पण जर जेवल्या तर त्या त्या एक फूट कडीतून बाहेर येऊ शकणार नाहीत, त्या आपलं शरीर पेलून धरू शकणार नाहीत आणि त्यांच्या जीवनाचा तिथं अंत पण होईल. तर समाजामधला असा एक मोठा घटक आहे डोंबारी आणि त्याच्या स्त्रिया ह्या एक भोक्त म्हणजे एकच वेळ जेवणारे आहेत. ही किती दारुण चित्र आहे भारतीय समाजाचं, की भारतीय लोकांच्या काळजाला एक आव्हानच आहे ती, की या प्रकारचं आम्ही जीवन जगतो आहे आणि तुम्ही तुमच्या मनातली दया जागी करून एक त्या छोट्याशा तारेवरून एक सात आठ वर्षाची मुलगी प्रवास करते आहे.
हम्म.
ती प्रवास करता करता ती एका ताटलीवरून चालते, ती अनवाणी सुद्धा असते आणि त्या तारेच्या मध्यभागी जाऊन ती त्या ठिकाणी तुमचं रंजन व्हावं म्हणून डान्स पण करून दाखवत.
हम्म. हम्म.
तर भारतीय सोसायटीला, भारतीय समाजाला याची लाज वाटली पाहिजे की पोटाच्या खळगीसाठी ते करतायत. ती काय कुठल्या अथलेटिक्स मध्ये किंवा कुठल्या महास्पर्धेमध्ये ते जात नाहीत किंवा त्याला पाठवलं पण जात नाही. खरं तर शरीराचा बॅलन्स सांभाळणारी जमात आहे ती. पण अशा जमातीमधल्या मुली शाळेत न शिकत असल्यामुळं त्यांना या मोठमोठ्या अथलेटिक्स स्पर्धेमध्ये भाग घेता येत नाही. अशा प्रकारचं जीवन जगणारे समुदाय आहेत. महाराष्ट्रामध्ये अडीच कोटी लोक आहेत. तसे अडीच कोटी म्हणजे कमी आकडा नाही. त्या संपूर्ण रशिया हा जगातल्या अनेक मोठ्या देशापैकी तो एक देश आहे जिओग्राफिकल. त्या सगळ्या देशाची सुद्धा लोकसंख्या पंधरा वीस कोटीच्या वर नाही आणि चौदा कोटी तर लोक महाराष्ट्रात राहतात आपल्या. आणि त्या चौदा कोटीमध्ये अडीच तीन कोटी भटके समाजातील लोक राहतात.
आपण सिग्नलवर इकडे तिकडे पाहतो की अनेक स्त्रिया लिंबू, बिब आणि मिरच्या अनेक बाहुले असते काळे, तर ते विकताना आपण पाहतो. ह्या स्त्रिया नेमकी कुठल्या समाजाच्या असतात? ह्या भटक्याच असतात का?
विशेष करून त्या जर तुम्ही त्याच्याशी जर बोलला तर त्यांच्या भाषेच्या धाटणीवरून
हम्म.
कळतं की या समा या कुठल्या प्रवर्गातल्या असाव्यात, तर त्या भटक्या समाजापैकीच आहेत, जे वेगवेगळ्या प्रकारचे कधी कधी आपण म्हणतो की तुमच्या गाडीला दृष्ट लागू नये म्हणून त्या बाहुल्या विकतात, त्याला लिंबू बांधलेलं असतं.
हम्म. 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 हम्म.
तुमच्या बाहुलीची, तुमच्या गाडीची फोर व्हीलरची दृष्ट निघते, पण ती दृष्ट निघण्यासाठी त्या स्त्री स्त्रीनी ज्या प्रकारची मेहनत घेतलेली आहे तिला त्याचा मेहनताना मिळतो फक्त आणि फक्त पाच किंवा दोन रुपये मिळतात त्याला त्या एका गोष्टी पाठीमागे.
हम्म. हम्म.
अर्थात ही वेगळ्या प्रकारची अंधश्रद्धा सुद्धा आहे.
हम्म.
आपण जरी दयेच्या दृष्टीने त्या बाईकडून दहा रुपयाची बाहुली विकत घेतली तरी ती बाहुली विकत घेणारा हा जास्त अंध श्रद्धाळू आहे, ती विकणारी बाई नाही, तिचा तो व्यवसाय आहे किंवा तिच्या त्या पोटाच्या प्रश्नासाठी ती तुम्ही घेता म्हणून ती बाहुली धरून विकते, किंवा ते लिंबू मिरची बांधलेली टांगलेली जी असते ती त्या प्रकारचे व्यवसाय करते.
हम्म. हम्म. हम्म.
हे भटक्या समाजाच्या स्त्रिया आहेत. विशेषतः मला वाटतं की ज्या त्या पारधी समाजाच्या स्त्रिया ते जास्त असाव्यात.